मंडळी, सप्टेंबर महिन्यामध्ये जे ग्रहमान तयार होत आहे त्यानुसार धनु राशीला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. करिअरच्या क्षेत्रात लाभ होऊ शकतो, अचानक बढती मिळू शकते, उत्पन्न वाढू शकतं, कमाईचे एकापेक्षा जास्त साधनंसुद्धा त्यांच्या पुढे येऊ शकतात. अशा अनेक चांगल्या गोष्टी धनु राशीसाठी आर्थिक बाबतीमध्ये सप्टेंबर महिन्यात होऊ शकतात. पण जर तुमची रास धनु असेल आणि तुम्हाला अजूनपर्यंत असा कुठलाही अनुभव आला नसेल तर उपाय काय करायचा ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी ऐंशी टक्के जणांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलं, म्हणूनच ही छोटीशी विनंती, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता वळूया धनु राशीच्या आर्थिक स्थितीकडे. धनु राशीची आर्थिक स्थिती ही सप्टेंबर महिन्यामध्ये अनुकूल असणार आहे, चांगली असणार आहे, कारण उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. या महिन्यात असं नाही की तुमचा खर्च होणार नाही, खर्च होईल, पण जमीन, मालमत्ता किंवा वाहन खरेदीसाठी तुमचा खर्च होऊ शकतो. त्याचबरोबर मनोरंजनासाठी किंवा महागड्या वस्तू खरेदी करण्यावरही तुमचा खर्च होऊ शकतो. विशेषतः या महिन्याच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यामध्ये अनपेक्षित खर्च येण्याची शक्यता आहे. प्रवासामध्ये सुद्धा पैसे खर्च होऊ शकतात. म्हणजे जरी उत्पन्न वाढणार आहे तरी खर्च सुद्धा आहे, त्यामुळे थोडंसं खर्चावर नियंत्रण तुम्हाला ठेवावं लागेल, म्हणजे तुमच्या पैशांची बचत होईल. जर तुम्ही नोकरी करताय तर तुम्हाला या महिन्यात नक्कीच शुभ परिणाम मिळतील. करिअरच्या दृष्टीने तुम्हाला चांगलं काम केल्याचं फळ मिळेल. स्पर्धा परीक्षांमध्ये सुद्धा यश मिळू शकतं. वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. नोकरीत किंवा तुमचं जे काही कार्यस्थळ आहे तिथे बदल करू इच्छिणाऱ्यांसाठी सुद्धा हा महिना चांगला आहे. तुमच्या सहकाऱ्यांपैकी एकाकडून अनपेक्षित समर्थन मिळाल्यामुळे तुमचं काम सहज पूर्ण होईल. फक्त तुमचे विचार तुम्ही इतरांवर लादण्याचा प्रयत्न करू नका. समोरच्याला पटत नसेल तर त्याच्यावर कुठलाही दबाव आणू नका. अशाने तुमची प्रतिमा मलिन होऊ शकते. व्यापार करणाऱ्यांसाठी सुद्धा सप्टेंबर महिना चांगला आहे. तुम्हाला व्यवसायाचा विस्तार करण्यात किंवा व्यवसायात काही बदल करायचा असेल तर त्या दृष्टीने चांगल्या संधी समोर येऊ शकतात. हा बदल, हा विस्तार तुम्हाला व्यवसायात चांगली प्रगती करून देणारा ठरेल. या महिन्यात तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या करारावर स्वाक्षरी सुद्धा करू शकता. मात्र या महिन्यामध्ये असाही अनुभव येऊ शकतो की प्रयत्न करूनही अपेक्षित नफा मिळत नाहीये, असाही अनुभव येऊ शकतो. ग्राहकांशी झालेल्या वादामुळे व्यापारात अडचणी येण्याची शक्यता आहे, त्यामुळे ग्राहकांशी कुठल्याही प्रकारचे वाद घालू नका. समजूतदारीने, संयमाने प्रश्न हाताळा. धनुराशीच्या खर्चांबद्दल सांगायचं झालं तर जो अनपेक्षित खर्च सप्टेंबर महिन्यामध्ये तुमचा होणार आहे, ज्यामुळे तुमच्या बजेटवर ताण येऊ शकतो, तो खर्च तुमच्या कौटुंबिक गरजा भागवण्यावर असेल, घर दुरुस्तीवर असेल किंवा आरोग्याशी संबंधित असू शकतो. पण त्याचबरोबर सप्टेंबरचा जो उत्तरार्ध आहे तो तुमच्या स्टॉक्स किंवा मालमत्ता खरेदी असेल किंवा दीर्घकालीन उपक्रमांमध्ये गुंतवणुकीसाठी अनुकूल असणार आहे. धनुराशीला महिन्याच्या शेवटी अनपेक्षित लाभ मिळू शकतात, जसं की बोनस असेल किंवा मागे केलेल्या गुंतवणुकीवरचा मिळणारा परतावा असेल, अशा स्वरूपामध्ये तो असू शकतो. धनुराशीच्या लोकांनी कोणतेही मोठे निर्णय घेण्यापूर्वी आर्थिक तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा आहे. म्हणजे जर तुम्हाला गुंतवणूक करायची आहे किंवा कुठले मोठे खर्च करायचे आहेत तर त्यासाठी तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेतल्याशिवाय कुठलेही आर्थिक निर्णय, मोठे आर्थिक निर्णय घेऊ नका. त्याचबरोबर चांगलं आर्थिक नियोजन करूनच कुठलेही निर्णय घ्या. सध्या तरी कुठल्याही प्रकारचं कर्ज घेणं टाळा. मित्रांनो, हे जे भविष्याचे अंदाज वर्तवले जातात ते होणाऱ्या ग्रहमानानुसार सांगितले जातात. पण आता जे काही ग्रहमान तयार होतंय त्याचा लाभ धनुराशीला होणार आहे. पण तुम्हाला तो होत नसेल, तुमची रास धनु आहे पण तुम्हाला असा अनुभव येत नसेल, तर जे ग्रह गोचर करतायत अर्थात राशी परिवर्तन करतायत ते तुमच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये कोणत्या स्थितीत आहेत त्यावरही तुमचं वैयक्तिक rashibhavishya अवलंबून असतं. पण या होणाऱ्या बदलांना सामोरं जाण्यासाठी आणि त्याचे सकारात्मक परिणाम मिळण्यासाठी तुम्ही काही उपाय नक्कीच करू शकता. तुम्हाला तुमची आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर रोज महालक्ष्मी अष्टक म्हणायला विसरू नका. हे अगदी छोटंसं स्तोत्र आहे. हे जर तुम्ही रोज म्हणत गेलात तर तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये होणारे बदल तुम्हाला नक्कीच जाणवतील. जर तुम्हाला रोज म्हणायला जमणार नसेल तर दर शुक्रवारी कमीत कमी अकरा वेळा हे स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. जोपर्यंत तुमची आर्थिक स्थिती सुधारत नाही तोपर्यंत दर शुक्रवारी अकरा वेळा हे महालक्ष्मी अष्टक तुम्ही म्हटलात तर महालक्ष्मीच्या कृपेचा अनुभव नक्कीच तुम्हाला येईल. आणि मग ग्रहस्थिती कुठलीही असू द्या, पण महालक्ष्मीची कृपा झाली तर आर्थिक आघाडीवर तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. त्यामुळे ज्या धनुराशीच्या लोकांना असं वाटतंय की त्यांना आर्थिक अडचणी आहेत किंवा त्यांच्या आर्थिक अडचणी संपत नाहीयेत, तर त्यांनी हा उपाय अवश्य करून पाहावा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.